Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आषाढी स्पेशल उपवासाची थाळी तयार करणार आहोत. तर त्यामध्ये आपण बनवणार आहोत साबुदाण्यापासून पोळी आणि बटाट्याची भाजी, बटाट्याचं पॅटीस आणि ब मिरची, शेंगदाणे आणि मिरचीचा ठेचा आणि साबुदाण्याची खीर असे आपण पदार्थ बघणार आहोत. तर चला मग बघूयात, आपण तयारी करून घेऊयात काय काय साहित्य लागतं त्याची, आणि तुम्हाला मी दाखवते. आता आपण कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये एक कप आपण साबुदाणा घेतोय. साबुदाणे आहेत ते जास्त भाजायचे नाहीत, जास्त भाजले की ते करपतील आणि एकदम स्लो फ्लेमच ठेवून आपल्याला ते भाजायचे आहेत. जास्त करपवून पण नाही घ्यायचे, थोडे थोडेसे ब्राऊन असायला पाहिजे फक्त. आणि अशा प्रकारे एवढे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे मी बाजूला ठेवून देते थंड करायला, नंतर त्याची पावडर आपल्याला करायची. आणि आता परत एकदा कढई घेतली आणि त्याच्यावर आपण हे एक कप शेंगदाणे ते भाजून घेतोय. शेंगदाणेसुद्धा स्लो फ्लेमवरच भाजायचे, कारण का नाहीतर काय होतं, प्रत्येक वेळी साली असतात त्या पटापट भाजल्या जातात, म्हणजे त्या करपतात आणि आपल्याला असं वाटतं की शेंगदाणे आतमध्ये भाजलेत, पण शेंगदाणे कच्चेच असतात. त्यामुळे स्लो फ्लेमवरच केलं की ते बरोबर आतून आणि बाहेरून व्यवस्थित भाजले जातात. तर अशा प्रकारे आता आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता मी गॅस बंद केला आहे, फक्त आता मी असेच एकदा परतवून घेते. कढई आपली गरम असते त्यामुळे थोडा वेळ असं परतवून घ्यायचं आहे. आता इकडे आपण चाळणी घेऊन हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते आता चाळून घ्यायचं आहे, कारण का त्याच्यामध्ये दाणे राहू शकतात रवा. हे एकदम आपलं पिठासारखं आता झालेलं आहे आणि हे अजून जाड आहे, तर आपण हे एकदा परत मिक्सरमधून काढून घेऊयात. आता सगळं पीठ आपलं चाळून झालं आहे. ह्यातलेच आपल्याला दोन तीन चमचे बाजूला काढून ठेवायचे, पोळ्या लाटताना त्याला लावण्यासाठी, गोळा करतो त्याला.
आणि बाकीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. आता पीठ मळण्यासाठी आपण एक बटाटा घेतला आहे उकडून आणि तो आता किसायचा आहे आपल्याला. आणि आता इकडे आपला बटाटा किसून झालाय. आता आपल्याला ही साबुदाण्याची पोळी करण्यासाठी पीठ आपण चाळून घेतलेलं आहे आणि आता हे अर्धा इंच एक इंच आला आणि दोन मिरच्या घेतल्या, त्याची पेस्ट केली आहे. पे पेस्ट म्हणजे ठेचून घ्यायचं आहे. आणि थोडी कोथिंबीर एकदम बारीक चिरून टाकायची आहे. आणि हा जो आपण एक बटाटा किसून घेतलाय तो आता टाकतोय. पाव चम्मच आपल्याला मीठ टाकायचं आहे, उपवासाचं मीठ आहे. अर्धा चमचा जिरे घ्यायचे. पाणी आपल्याला जसं आपण चपात्यासाठी कणिक मळतो तेवढ्याच ह्याच्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी आधी जास्त टाकू नका, थोडं थोडं टाकून मळायचं आहे.
लागेल तेवढं पाणी
आता आपल्याला ह्याच्यावर एक चमचा तेल घालून परत मळून ठेवून द्यायचं आहे. आता हे आपलं चांगलं मळून झालंय पीठ. तर आता हे आपल्याला दहा मिनिटासाठी साईडला झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपलं पीठ दहा मिनिटं झालंय, दहा मिनिटं ठेवून झालेलं आहे. हे असं असं दाबलं पाहिजे, म्हणजे त्याची पोळी व्यवस्थित यायला पाहिजे. आता आपण पोळी लाटून बघूया. आता आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि ही जी आपण लाटलेली पोळी आहे ती आता ह्याच्यामध्ये ठेवाय टाकायची.
हे करून.
आणि पोळी आपली परफेक्टच येईल असं काय नाही आहे, कारण का ते साबुदाण्याचं पीठ आहे आणि आपण ते घरीच दळतो, त्यामुळे थोडं ते जाडसर असतं. तर बाजूने असे क्रॅक पण येऊ शकतात, एकदम गोलच येईल असं नाही आहे. असं असं फाटू वगैरे शकते. आणि हे जे तेल आहे ते शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आता ही आपली पोळी तयार आहे.
हां.
तयार आहे. आता ही आपण काढून ठेवून देऊया. मस्त फुगली आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. अशी आपल्याला चपात्या ह्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत, तर त्यासाठी तवा तापत ठेवला आहे. आधी शेंगदाणे आपल्याला थोडे फ्राय करून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचे. मी जे मगाशी शेंगदाणे भाजलेले होते तेच यात वापरलेत, त्यामुळे आपल्याला जास्त हे भाजायचे नाही, थोडेच भाजायचे. दोन हिरव्या घेतल्या मिरच्या घेतल्यात कापून, त्यात आपल्याला थोड्या अशा फ्राय करायच्या. यातच आपल्याला मी जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा. आता हे आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. ठेचा म्हटल्यावर तो जाडच असायला हवा, मिक्सरमध्ये कसं एकदम तो बारीक होतो. आणि ह्याच्यामध्ये मी हे उपवासाचं मीठ आहे जे शॉ आपल्याला किराणा शॉपमध्ये मिळेल, तर आधी मी थोडासा पाव चमचा टाकते आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर मी टाकते आणि परत एकदा आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. आणि आता आपला शेंगदाणा मिरचीचा ठेचा तयार आहे. आणि आता आपल्याला हे दोन मी बटाटे घेतले, त्याची आपल्याला उपवासाची बटाट्याची भाजी करायची आहे. तर याच्या आधी आपण काप करून घेऊयात.
आता दोन चमचे तेल घ्यायचे, जिरे एक चम्मच आणि ह्या आपण मिरची आहे ती ठेचून घेतले, दोन मिरची आहेत. इंच अद्रक किसून घ्यायचं आहे, एक छोटा चमचा मीठ घ्यायचं आहे, हे पण उपवासातच मीठ आहे. आता हा बटाटा मिक्स करायचा आहे आणि चार चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, कोथिंबीर. पाच झाकण लावून आपल्याला पाच दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचे, म्हणजे वाफवून घ्यायचे. आणि आता आपण साबुदाण्याची खीर बघणार आहोत. त्यासाठी मी इकडे अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि ते आता मी तापवून घेते. कढई आता आपली गरम झाली, त्यामध्ये मी आता दोन चमचे घी घालते आणि घी तापल्यानंतर त्याच्यामध्ये जे मी बदामाचे तुकडे केलेले ते भाजून घेणार आहे. थोडेच असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. आणि जर तुम्हाला काजू बदाम काय टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता, मी बदामच टाकलेत फक्त. आणि मी एक सकाळी हे भिजत ठेवलेले, चार तास भिजत ठेवलेत. आता हे मध्ये आता आपण हे फ्राय करून घेऊया. छान आता असे शेकलेत आपण. त्याच्यामध्ये आपल्याला दूध मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जे आपण हे गरम दूध करून ठेवलेलं ते आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
आता यामध्येच आपल्याला पाव कप साखर घालायची आहे आणि चार पाच वेलची पूड आपल्याला टाकायची याच्यामध्ये. उकळी यायला देव ठेवूयात. खीरला छान उकळी आले. साबुदाणे पण बघा छान सगळे फुललेले आहेत आणि वरती आले. आता आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे ह्या दोन बटाटे छोटे घेतलेत उकडवून आणि कुस्करले ते, आणि अद्रक मिरचीचा ठेचा आहे आणि कोथिंबीर आहे थोडी, आणि अर्धा चमचा हे उपवासाचं मीठ, तीन तीन चार चमचे शेंगदाण्याचा कूट, हे असं मळून घ्यायचं आहे. आणि आता असे मिक्स झाल्यावर आपल्याला ह्याचे ह्याचे पॅटीस करायचे आहेत. तुम्हाला जर कोणत्या आकाराचे करायचे असेल तर तसे करू शकता. आम्ही अशा पद्धतीने केलेत. आणि ह्याला पॅटीस तयार झाल्यावर त्याला आपला जो शेंगदाण्याचा कूट केलेला तो लावून घ्यायचा आहे. असे आपण नॉर्मल पॅटीस करतो त्याला आपण ब्रेड क्रम्स लावतो, पण ब्रेड खाऊ नाही शकत उपवासासाठी, म्हणून आम्ही शेंगदाण्याचा कूटच हे लावतो आहे. आणि आता इथे पॅनवर आपण तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे जे पॅटीस तयार केलेले आहेत ते ठेवायचे आहेत. आणि ते सुद्धा स्लो फ्लेमवरच आपल्याला फ्राय फ्राय नाही शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि थांबा जरा. आणि एका साईडला ते पॅटीस पण आपले पलटून घेतलेले आहेत, छान असे फ्राय होत आहेत. मीडियम एकदम मध्यम आचेवरच, मध्यम नाही स्लो फ्लेमवरच, एकदम स्लो फ्लेमवरच ठेवायचं आहे. आणि चांगले ते शेकून घ्यायचे दोन्ही साईडने. दाखवते काय?
आता मी टेस्ट करून दाखवते.
अच्छा.
किती आहे दिसते? अरे दहीला छान,
आता ही दहीला करते. कोणी.
खूप छान झाली चपाती पण बघा तुटत नाही एकदम. हे बघा चपाती पण झाली नरम आणि बटाट्याची भाजी पण छान झाली. आता मी ठेचा खाऊन दाखवते. ठेचा पण खूप छान झालाय. पॅटीस आहे ते दाखवते. पॅटीस पण आपल्या छान झालाय, छान झाले.
हे पेरी पेरी.
आणि आता खीर दाखवते. खीर बघते मी खाऊन. खीर पण एक नंबर झाली आहे. तर अशा प्रकारे हा ता ही थाली आपली अशा प्रकारे ही उपवासाची थाली आपली तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा एक उद्या ट्राय करा, कारण का उद्या आषाढी एकादशी उपवास असतील तर सगळ्यांनी ट्राय करा एकदा, छानच आहे. ज्यांचे उपवास असतील त्यांनी ही थाली तयार करा. आणि व्हिडिओ नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी आता ही पूर्ण थाली संपवते आहे. चला मग बाय बाय. बंद करा.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.